नमस्कार, मी bhagyashree phatak. Market aani me हा सोप्या मराठीतून शेअर मार्केट समजावून सांगण्याचा माझा एक उपक्रम आहे. अमेरिकेमध्ये दोन तीन बातम्या खराब होत्या तरीसुद्धा हेज फंडांची विक्री होतीये तिथे. एस एन पीचं target, S and P five हंड्रेडचं target पाच हजार तीनशे केलं आहे. ॲपलचा शेअर पडला पण टेस्लाचा शेअर काल वाढला. टेक्नॉलॉजीच्या शेअरमध्ये काल प्रॉफिट टेकिंग अमेरिकेमध्ये दिसत होतं. फॉरेन इन्व्हेस्टरनी एक हजार पाचशे नऊ कोटींची विक्री केली आहे, तर डोमेस्टिक इन्व्हेस्टर्सनी दोन हजार आठशे बासष्टची खरेदी केली आहे. पण क्रूड पुन्हा वाढलाय, त्र्याऐंशीच्या घरात क्रूड गेलाय, एकशे तीन पॉईंट सत्याहत्तर एवढा डॉलर इंडेक्स गेलाय आणि बॉन्ड यील्ड चार पॉईंट एकोणतीस एवढं झालंय. एक गोष्ट घडतीये की अपसाईड ब्रेकआउट होईल एवढी मजबूती किंवा याला योग्य अशी बातमी सध्या तरी दिसत नाहीये. त्यामुळे बावीस हजार ते एकवीस हजार नऊशे पन्नास किंवा उलटं पाहूया एकवीस हजार नऊशे पन्नास ते बावीस हजार या पॉईंटला मार्केटचा सपोर्ट आहे. इंडस टॉवर बॅनमध्ये तर A B F R L, Canara Bank, Steel Authority, Zee Entertainment हे चारही बॅनमध्येच आहे. बलरामपूर चिनी मात्र बॅनमधून बाहेर पडलाय. व्होडाफोन आयडिया ही वीस हजार कोटी रुपये उभे करणार आहे आणि ही वीस हजार कोटीची रक्कम पंचेचाळीस हजार कोटीपर्यंत वाढवली जाईल. पंचेचाळीस हजार कोटीपर्यंत ही रक्कम करण्यासाठी ते कर्जसुद्धा घेण्याची शक्यता आहे. सी एम एस इन्फो प्रमोटरनी सव्वीस पॉईंट सात टक्के स्टेक विकून टाकलाय, त्यामुळे आता प्रमोटरचा स्टेक हा झिरो झालाय.
टेक्समॅको रेल, टेक्समॅको रेलला दीडशे कोटी रुपये ते वॉरंट इश्यू करून उभे करते. सलासर यांना दोनशे कोटींची ऑर्डर मिळाली आहे. पंचवीस हजार एम टी सोलर स्ट्रक्चरचा पुरवठा करायचा आहे. मार्जिन पण त्यामध्ये चांगले आहे. ही ऑर्डर झेटवर्ककडून मिळाली आहे आणि बारा महिन्यामध्ये ही ऑर्डर त्यांना पूर्ण करायची आहे. टॉरेंट पॉवर, टॉरेंट पॉवरला पॉवर फायनान्स कॉर्पोरेशनकडून एल ओ आय मिळालं आहे. इंटरनेट ट्रान्समिशन स्कीमसाठी सोलापूर एस ई झेड हे महाराष्ट्रात आहे, तिथून चव्वेचाळीस किलोमीटर एवढी ट्रान्समिशन लाईन टाकायची आहे. त्यामुळे टॉरेंट पॉवर तेजीत राहू शकतो. मी कालच्या संध्याकाळच्या व्हिडिओमध्ये सांगितलं आहे की यू पी एल बाहेर पडण्याची शक्यता आहे निफ्टीमधनं आणि श्रीराम फायनान्स हा शेअर निफ्टीमध्ये येऊ शकतो आणि त्याच्यासाठी दोन्हीही शेअरमध्ये म्युच्युअल फंड्स ॲडजस्टमेंट करतायत. काल श्रीराम फायनान्सचा शेअर त्यामुळे पडला होता हे मी तुम्हाला सांगितलं आहे. त्या संबंधात बैठक आज संध्याकाळी होणार आहे. अल्कार्गो, अल्कार्गो मंदीत राहू शकतो कारण व्हॉल्यूम कमी झाला आहे. रेड सीच्या इश्यूमुळे शिपमेंट उशिरा झाले. टायटन, टायटन तेजीत राहू शकतो कारण त्यांनी कॅरेट लेनमधला जो स्टेक उरला होता पॉईंट छत्तीस टक्के हा स्टेक साठ पॉईंट शून्य आठ कोटीला ते घेणार आहे. आधी त्यांचा स्टेक होता नव्याण्णव पॉईंट चौसष्ट टक्के, आता उरलेला पॉईंट छत्तीस टक्के घेतील. टी व्ही एस मोटर अकरा मार्चला डिव्हिडंडवर विचार करणार आहे. एकोणीस मार्च ही रेकॉर्ड डेट आहे. मॅरिकोनी सुद्धा सहा रुपये पंचवीस पैसे एवढा डिव्हिडंड दिला आहे. एक्साईड, एक्साईड एनर्जी सोल्युशनमध्ये त्यांनी पंचवीस कोटी रुपये गुंतवले आहेत. एस जे व्ही एन यांच्या आर्मनी शंभर मेगावॅट सोलर पॉवर प्रोजेक्ट गुजरातमध्ये कमिशन केला आहे. ज्युनिपर हॉटेलचं आज लिस्टिंग होईल.
ट्रू तानला हे यांनी ट्रू कॉलर बरोबरची भागीदारी वाढवली आहे. कोणते शेअर तेजीत आणि कोणते मंदीत राहतील हे पाहायचं तर काही चार्टनुसार आहेत, काही बातम्यानुसार आहेत आणि काही शेअर्स हे एक्सपायरीच्या योग्य आहेत. Saregama, G E T and D, Titan, Oil India, O N G C crude वाढलाय. ग्रीन हायड्रोजनच्या संबंधात बातम्या पण आहेत. Trent, Indus Tower, Titan, B E L. B E L निवडणुकांच्या संदर्भात दिलाय. बी ई एलमध्ये दोनशे चाळीस ते दोनशे पंचेचाळीसपर्यंत शेअर जाऊ शकतो. ते डिफेन्सच्या बाबतीतही आहेत, व्होटिंग मशीन पण तयार करतात. हिंदाल्को, अल्कोवामध्ये पाच टक्के तेजी होती काल. टिप्स, टॅक्समॅको, रेमसन्स हे स्प्लिट करणार आहेत एका शेअरचे पाच share. Tanla, wisely A T P spotlight हा प्लॅटफॉर्म त्यांनी लॉन्च केला आहे. C M S info, E M S यांना पार्किंगसाठी ऑर्डर मिळाली आहे. Kochi shipyard, IndusInd bank, V Guard, Vodafone Idea, RailTel, Star Health, CAMS, Indostar, Andhra cement, Havells, K E C international, Graphite, V Guard, Marico, Aavas, Bharti Airtel आणि मॅक्स फायनान्स. मंदीमध्ये Tata chemical, Jubilant food, Patanjali आणि capital small finance bank. Result काही फारसा त्यांचा चांगला आला नाही आहे म्हणून तरीही सावधगिरीने ट्रेड करा.
आणि इंट्राडेची पोझिशन जर यशस्वी झाली नाही, इंट्राडे यशस्वी झाला नाही तर त्याची डिलिव्हरी ठेवता येईल आणि शॉर्ट टर्ममध्ये निघता येईल असं पहा. चांग त्यामुळे चांगल्या शेअरमध्येच इंट्रा करायचा प्रयत्न करा आणि क्वांटिटी अगदी कमी ठेवा, म्हणजे धोक्यापासून संरक्षण होऊ शकतं. बघूया काय होत आहे ते. नमस्ते.